नमस्कार सगळं सांगोलामध्ये राहणाऱ्या लोकांना आम्ही आमंत्रित करतो पुजारा टेलिकॉममध्ये जे उघडलं आहे सुयोग एजन्सी येथे आता आम्ही जेव्हा कोणत्या पण शहरात लॉन्च करतो पुजारा टेलिकॉम आज आम्ही आमचे जे पार्टनर्स आहे ते आहे संजय सर आणि सुयोग सर ज्यांच्या मार्फत आम्ही इथे आलो आहोत आणि सांगोल्यात खूप छान छान ऑफर घेऊन आलो आहोत तर सगळ्यात पहिले मी सांगेल की ज्या अविश्वसनीय ऑफर आहे त्या सांगतो कुठेही तुम्ही ट्रिमर घ्यायला गेले तर तुम्हाला भेटेल कमीत कमी चारशे नव्याण्णवपासून पासून लोकल क्वालिटी ट्रीजर पण आम्ही ॲव्हरेज क्वालिटीचा ट्रिमर देतो फक्त आणि फक्त सत्तर रुपयात त्याच्यानंतर ब्रँडेड जर तुम्ही बर्ड्स घ्यायला गेले तर ब्रँडेड बर्ड्स तुम्हाला भेटतात दोन हजार नऊशे नव्याण्णवमध्ये दे। आम्ही देतो आहे सहाशे नव्याण्णवमध्ये फक्त आणि अशा भरपूर ऑफर्स आहे जसं जा आम्ही कवर टफन आणि तुमचं हेडफोन हे देतो आहे एकोणपन्नास रुपयात तर अशा भरपूर जोरदार धमाकेदार ऑफर आम्ही नेहमी घेऊन येणार आणि पुजारा पूर्णपणे मोबाईलसाठी नामांकित आहे पूजारा ही कंपनी एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये स्थापित झाली होती आणि हे आमचं एकतीस वर्ष आहे जेव्हा आम्ही कार्यरत आहोत हे एकतीस वर्ष जे आम्ही आहेत यांना अजून छान बनवण्यासाठी आमच्याबरोबर आमचे पार्टनर्स जुडतं आहे महाराष्ट्रात आपले ऑलमोस्ट सत्तर सत्याहत्तरपेक्षा जास्त स्टोर्स आहेत आणि अजून त्यांना पाचशेपर्यंत नेणं हे आमची मुख्य जिम्मेदारी आहे जिच्यात चांगले चांगले पार्टनर्सबरोबर आम्ही ॲसोसिएट होऊन त्या हिच्यात पुढे वाढत आहे या जिल्ह्यातलं हे तिसरं स्टोअर आहे आणि पहिले स्टोर्स पण छान करत आहे आणि इथे अपेक्षा आहे की ग्राहकांचा खूप छान प्रतिसाद भेटो आणि ऑफर्स जसं ॲपल सॅमसंग ओपो विवो वन प्लस रिअलमी नथिंग गुगल पिक्सेल असे सगळे ब्रँड्स मोटो रोल आपण सगळ्या ब्रँडचे सगळे मॉडल्स जे मार्केटमध्ये शॉर्टेजमध्ये असतात ते पण तुम्हाला इथे भेटतील ऑनलाईनपेक्षा बेस्ट प्राईजमध्ये भेटेल आणि होलसेल दरात भेटेल अशी आम्ही चॅलेंज करून देतो की तुम्ही कधी पण प्राईज घेऊन या बिल घेऊन या आम्ही सगळं काही करून देणार त्याच्यासाठी पुढच्या गोष्टींसाठी आमचे संजय सर आणि सुयोग सर आहेत जे तुम्हाला पूर्णपणे सर्विस देतील आणि पुजारा सदैव आणि सुयोग एजन्सी तुमच्या सेवेत आहे स्वासगाटे आमचे सुयोग एजन्सी या परिवारात आम्ही पुजारा हे नवीन शॉप ओपन केले आहे तोच विश्वासन तोच परंपरा आम्ही पुढे चालवत आहोत सर्व कंपनीचे ब्रँडेड मोबाईल होलसेल दरात मिळतील व सर्व कंपनीने लाईव्ह डेमो बघायला मिळतील आणि आजच्या ज्या दिवसात जो कोणी आमच्या शोरूमला भेट देईल त्यासाठी आम्ही एक रुपये दीड फोन ठेवलेला आहे व प्लस फायनान्स सुविधा एच डी सुविधा या उपलब्ध आहेत आत्ताच संजयनं सर्व प्रकारची माहिती सांगितल्या आहेत त्याच्यासोबतच इतर प्रकारचे जे कॅशबॅक आहेत बँक कॅशबॅक म्हणा किंवा फायनान्स केल्यावर त्याचे मिळणारे कॅशबॅक ते, ते सोडून पुजारा परिवारातर्फे पुजाराचे स्वतःचे एक्सक्लुझिव्ह कॅशबॅकसुद्धा तुम्हाला मिळतील तर अधिक माहितीसाठी तुम्ही कुठला मोबाईल घेणार आहे काय घेणार आहे त्याचं पूर्णपणे माहिती त्याचं पूर्णपणे लाईव्ह डेमो ते पण पाहायला मिळतील आणि तुम्ही जर व्हिजिट केलं शॉपला तर आज एक रुपयात हेडफोन तर आहेच त्याच्यासोबत सत्तर रुपयामध्ये ट्रिमर अशा आणखी पण खूप सारे ऑफर्स आहेत त्याचा पण तुम्ही लाभ घ्यावा ठिकाण ठिकाण सुयोग एजन्सी मिरज रोड होंडा शेजारी सांगोला